अगं आई, एकशे आठ चिंचोके वाहिले तर लोक हसतील. पण लोकांना हसायला काय होतं? हसायला सारे, मदत कोणी करणार नाही. देव तर रागवणार नाही ना? आई म्हणाली, मुळीच नाही. अरे देव भावाचा भुकेला, त्याचं लक्ष वस्तूकडं नसतं, भक्तीकडं असतं. देव प्रेमाचा उपाशी असतो. त्याला काहीही द्या, पण मनापासून द्या. चिंचोकेचे काय, एकशे आठ दगड दिलेत तरी तो खडी साखरेप्रमाणे चघळीत बसेल. मी यावर्षी एकशे आठ फुलं वाहणार आहे. मी ह्यांना बोलले म्हणून ते जालगावला गेले आहेत. तिथं बर्व्यांची मोठी बाग आहे, तिथून ते आणणार आहेत. अरे आपल्याकडं पैसे नाहीत, पण चालण्याचे श्रम करायला पाय तर आहेत, आई म्हणाली. असे होते माझे आईवडील. गरिबीत राहून ध्येयवाद आचरणारी माझी आई आणि अशा बायकोसाठी चालण्याचे श्रम घेणारे माझे वडील. वडिलांनी फुलं आणली, आईनं वाहिली. सोमवती पैशाशिवाय साजरी झाली.